पुन्हा एकदा आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत. आज या शुभ विवाह प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेल्या जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित झालेल्या डॉक्टर सौभाग्यवती सुधाजी कांकरिया या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. सात फेरे हे अत्यंत महत्त्वाचे समजले जातात, पण सातानंतर हा जो आठवा फेरा आहे हा अतिशय अमूल्य आहे की ज्या नकोशला करूया हवीशी व आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा विचार जगात पहिल्यांदा मांडला गेला आणि समाजामध्ये रुजवला गेला. बाराशे पेक्षा जास्त नकोशींचे पुनर् पुनर्नामकरण आणि अकरा हजार पेक्षा जास्त विवाहात हा आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला गेला. तीस लाख पेक्षा जास्त व्यक्तींनी ही सामुदायिक शपथ घेतलेली आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा आठवा फेरा. ऐकूयात आदरणीय Dr Sudha Kankaria यांचे शुभ आशीर्वाद.
नमस्कार. आज मी आपल्या समोर खास उभी आहे वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यासोबतच दोन्ही परिवारांचं हार्दिक अभिनंदन करण्यासाठी. चिरंजीव ऋषिकेश आणि चिरंजीव सौका सुप्रिया यांचा शुभ विवाह आज इथे संपन्न होत आहे आणि कांबळे परिवार आणि अभंग परिवार या दोन्ही परिवाराचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते, कारण समाजाची गरज ओळखून त्यांनी सुंदर असा पायंडा आज इथे समाजापुढे ठेवलेला आहे. एक आदर्श त्यांनी निर्माण केलेला आहे आणि तो आदर्श म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये आपण सात फेरे घेत असतो आणि सात फेरे म्हणजे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली ती वचनं असतात. त्या वचनासोबत अजून एक वचन जोडलं गेलं आणि त्यालाच आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचे प्रेमाने स्वागत करू, अभिनंदन करू, तिला शिकवू, तिला तिच्या पा-, पायावर उभं करू, अशा प्रकारचं हे वचन आज समाजामध्ये या वचनाची खूप गरज आहे.
कारण वाढती स्त्री भ्रूण हत्येमुळे आज समाजामध्ये मुलींची संख्या आणि मुलांच्या संख्येमध्ये तफावत निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच बेटी नहीं तो बहू कहाँ से लाओगे. जर मुलगी जन्माला आली नाही तर ती वधू बनणार नाही आणि ती वधू बनली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही. आणि यामुळे हे दुष्ट चक्र थांबवण्यासाठी मुलींचा स्त्री भ्रूण हत्या हे जे काही वाईट कलंक समाजाला लागलेला आहे तो पुसून काढण्यासाठी हे दोन्ही परिवार आज पुढे आलेले आहेत, कांबळे परिवार आणि अभंग परिवार. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चिरंजीव ऋषिकेश आणि सौका चिरंजीव सौका सुप्रिया यांनी aathva fera हा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतलेला आहे. अभिनंदन आहे सौभाग्यवती सरस्वती ताईंचं, अभिनंदन आहे श्री भारत कारभारी कांबळे सरांचं, अभिनंदन आहे सौ कल्पना ताईंचं, अभिनंदन आहे श्री हरिभाऊ अभंग सरांचं आणि अभिनंदन आहे चंद्रकांत गायकवाड सरांचं. या सर्वांच्या पुढाकारामुळे आज समाजामध्ये हा आदर्श निर्माण झालेला आहे आणि या आदर्शामुळे म्हणजे आपणही आपल्या घरामध्ये जर विवाह सोहळा संपन्न होत असेल तर हा aathva fera स्त्री जन्माच्या स्वागताचा जरूर घ्यावा. आणि ज्योत से ज्योत जगाते चलो और प्रेम की गंगा बहाते चलो, असं मुलींबद्दलचा प्रेम आहे, मुलींबद्दलचा सन्मान आहे, सत्कार आहे, अशा प्रकारची भावना समाजामध्ये उत्पन्न करणारा हा aathva fera या दोन्ही परिवारांनी आपल्या समोर आदर्शपणे ठेवलेला आहे. कांबळे परिवार आणि अभंग परिवार यांचं परत एकदा हृदयपूर्वक अभिनंदन करते. आणि अजून एक आदर्श आज मी पाहिला की जेव्हा वधूवर या व्यासपीठावर येत होते, या विवाहाच्या मंगलपठावर येत होते, तेव्हा त्यांचं आगमन हे विठू माऊलीच्या गजराने झालेलं आहे. म्हणजे अत्यंत पवित्र, शुद्ध, मंगल, शुभ, कल्याणकारी असं हे पाऊल आहे आणि त्यामुळे वधूवरांचं भविष्य हे शंभर टक्के उज्ज्वल आहे. मी वधूवरांना खूप खूप आशीर्वाद देते, परमेश्वर चरणी प्रार्थना करते की यांचं वैवाहिक जीवन, कौटुंबिक जीवन, व्यावसायिक जीवन, सामाजिक जीवन आणि सर्व प्रकारच्या जीवनामध्ये त्यांना सुख, शांती, आनंद लाभू दे आणि त्यांच्या परिवारामध्ये सदा यश प्राप्त होऊ दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद. अतिशय सुंदर अशा या उपक्रमाची माहिती आणि त्याचं महत्व आदरणीय डॉक्टर सुधाजी कांकरिया यांनी आपल्या शब्दातून आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना देखील विनंती असेल की आपल्या देखील लाडक्या मुलामुलींचे शुभ विवाह आपण याच पद्धतीने करावेत. आणि हा जो aathva fera आहे, अत्यंत महत्वपूर्ण हा aathva fera, याचं आपल्या सर्वांनी आपल्या लाडक्या मुलामुलींच्या शुभकार्यासाठी हे करावं. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं कांबळे परिवार आणि अभंग परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी म्हणून उपस्थित आहात. कांबळे सरांचे चिरंजीव ऋषिकेश, तर कांबळे सरांच्याबद्दल एक गोष्ट जरूर सांगितली पाहिजे की अत्यंत कट हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेतलं आणि आमच्याकडे आले त्यावेळेस आम्ही त्यांची सर्व पार्श्वभूमी माहीत असल्यामुळे त्यांना शाळेवर इंग्रजी शिक्षण म्हणून घेतलं आणि आज आल्या त्याबद्दल निश्चितपणे दोन्ही कुटुंबाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांनी जो उपक्रम चालवलेला आहे aathva fera, तो कौतुकास्पद आहे आणि त्यांना मी या परि या त्यांच्या उपक्रमाबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. सामाजिक कार्यात Dr Sudha Kankaria नेहमीच अग्रेसर असतात. नेहमीच आपण पेपरला त्यांचं समाजाबद्दल जे काही ऋण आहे ते फेडण्याचा प्रयत्न असतो. वधूवरांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो अशी मी आपणा सर्वांच्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं वृद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद अण्णा, आपण या ठिकाणी उपस्थित राहिले, आशीर्वाद दिला त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष उद्धवराव पाटील वाघ अण्णा यांचं सुद्धा आमच्या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे.
कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगलम सावधान. प्रारंभे विनते करो गणपते विद्यादया सागरा अज्ञानात्वारो निबुद्धिमतिरे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पातवे ते ब्रह्मा गणनायका गजमुखा भक्ता करोतोषणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम सावधान. देवलग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि वराणि वासन्ते सावचेतन.
ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमी सुत बुधश्च गुरु शुक्रा शनिराहु केतवा सर्वे ग्रहा सोम करो भवन्तु. सर्वं पूर्णम ओम स्वाहा.
तेव्हा आता Dr Sudha Kankaria यांनी शपथ घ्यायला लावलेली आपल्याला. लेका एवढी लेख लेकही भारी,
लेका एवढी लेकही भारी,
हा संदेश घरोघरी.
हा संदेश घरोघरी.
aathva fera घेऊया,
aathva fera घेऊया,
स्री जन्माचे स्वागत करूया.
स्री जन्माचे.
लेका एवढी लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. aathva fera घेऊया, स्री जन्माचे स्वागत करूया. ओके, जय श्रीराम.
मी भारत कांबळे सर, आडगाव, तालुका पाथर्डी. आज माझ्या मुला मुलगा ऋषिकेश भारत कांबळे ऋषिकेशचा आज या ठिकाणी शुभविवाह प्रसन्न संपन्न होत आहे आणि या शुभविवाह प्रसंगामध्ये strijanmache swagat करा या चळवळीचे आद्य प्रवर्तक डॉक्टर सुधा कांकरिया यांचं खूप मोठं असं कार्य आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे आणि त्या या चळवळीमध्ये चांगल्या प्रकारचा संदेश देत आहेत. तसेच आम्ही आमच्या लग्नपत्रिकेमध्ये आठव्या फेऱ्याचा मंत्र जपून आम्ही तो संदेश पूर्ण जेवढे आमचे नातेवाईक आहेत, मित्रपरिवार आहेत, सर्व सगळे सोयरे यांना तो संदेश दिलेला आहे. आणि या strijanmache swagat करण्याचे आद्य प्रवर्तक डॉक्टर सुधा कांकरिया यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य, तसे त्यांची जी चळवळ आहे तर ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारची चळवळ चालवली आहे. आणि strijanmache swagat करा. आता आपण बघतो की सर्वांना मुलगा हवा आहे, वंशाचा दिवा आहे, मुला इतकीच मुलगीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर ती आपल्या आमच्या कांबळे परिवारामध्ये ज्यावेळेस आता येणारच आहे तर आम्ही तिचंसुद्धा आमची सून नाही तर मुलगी म्हणून तिचं आम्ही स्वागत करू, असं आम्ही तुम्हाला या ठिकाणी संदेश देतो, शब्द देतो. आज आम्ही आमच्या ऋषिकेश तसेच सुरी सुप्रिया यांच्या लग्नाच्या निमित्ताने aathva fera ही जी चळवळ आहे या चळवळीमध्ये आम्ही सुद्धा आनंदाने सहभागी झालेलो आहोत आणि आम्हाला या चळवळीचा खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. आणि डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम यांनासुद्धा आमच्या कांबळे परिवार तसेच अभंग परिवार या परिवाराच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो व त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव सुदर्शन हरिबाबा. आज या शुभप्रसंगी माझ्या दिदीचं लग्न आहे. तर आम्ही सप्तपदी तर केलीच, तर त्याच्यामध्ये आठवा फेरासुद्धा घेतला, जो की strijanmache swagat म्हणून असा संकल्प केला. आज मला खूप आनंद होतो आहे. मला बहीण आहे आणि तिचं लग्न होतं आहे आणि तर आम्ही ते कांबळे परिवारांमध्ये त्यांची सून म्हणून जाते दिदी. तर त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा स्त्री जन्माचं स्वागत करा, जेणेकरून म्हणजे एक सहपरिवार सहकुटुंब व्यवस्थित असे शुभारंभ पण होतील, जेणेकरून तुम्ही त्यात आनंदी सहभागी होताल, एन्जॉय कराल. आज या प्रसंगी आम्ही aathva fera जो घेतला तो डॉक्टर सुधा कांकरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेतला आहे आणि मला त्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी जो नवीन संघ काहीतरी नवीन आणलेलं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे आजकाल समाजासाठी, जेणेकरून स्त्रीभ्रूण हत्या वगैरे किंवा मुली नकोच म्हणतात ते हे हे होईल, त्याचे प्रमाण कमी होतील.
माझं नाव श्री ऋषिकेश मुकुंद बडवे. जय श्रीराम.
आज आपण ह्या ठिकाणी चिरंजीव सौभा चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी सुप्रिया व वर चिरंजीव ऋषिकेश यांच्या शुभविवाह प्रित्यर्थ आपण सर्व ह्या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आत्ताच सर्व विधी ह्या ठिकाणी वैदिक पद्धतीने संपन्न झालेले आहेत. आपण पाहतो की सर्व ठिकाणी आपण सात फेरे घेतो, पण आज ह्या ठिकाणी स्त्री शक्तीची चळवळ मजबूत करण्यासाठी आज आपण Dr Sudha Kankaria यांच्या मार्गदर्शनाखाली aathva fera आज ह्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि यापुढेही आपण स्त्री जन्माचे स्वागत करण्यासाठी आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विवाह कार्यामध्ये aathva fera आपण त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी घेतला जाईल यासाठी आपण प्रयत्न करू. आणि आपण Dr Sudha Kankaria ह्या मॅडमचे आपण अभिनंदन करूयात. त्यांनी हा खूप छान उपक्रम ह्या ठिकाणी राबवलेला आहे आणि स्त्री शक्ती म्हणजेच आदिशक्तीचे आपण त्या ठिकाणी जागरण त्या ठिकाणी करत आहोत. या आठव्या फेराचा मंत्र असा आहे, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, aathva fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. जय श्रीराम.
माझे नाव संतोष कंगनकर. आज मी येथे अभंग परिवार व कांबळे परिवार यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त आलेलो आहे. मी आज या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने सांगू इच्छितो की आपण जो आज समाजामध्ये काम करत असताना एका सप्तपदी आपण एक विवाह सोहळ्यामध्ये आपलं एक संस्कार एक आपला भाग संस्काराचा एक भाग येतो. त्याच निमित्ताने एक aathva fera म्हणून आपण इथं एक स्त्री जन्म स्त्री जन्माचं स्वागत करूया किंवा जी असं स्त्री जन्माचे स्वागत करूया. त्यानंतर आपण इथं ज्या या सोहळ्यानिमित्त Dr Sudha Kankaria यांनी हा जो उपक्रम नवीन उपक्रम चालू केलेला आहे, मी त्यानिमित्त त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो व स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रकांत गायकवाड, दैनिक लोकमतसाठी वीस वर्षापासून पत्रकारिता करतो. आज या ठिकाणी आपण कांबळे परिवाराच्या विवाहासाठी उपस्थित आहोत.
आदरणीय दीपक महाराज सुप्रीम हे या ठिकाणी सरांचा सन्मान करत आहेत.
गत पंधरा दिवसापूर्वी पाथर्डी या ठिकाणी माझी पुतणी प्रज्ञा हिचा विवाह संपन्न झाला.
आदरणीय प्राचार्य संपतजी वाहेकर सर आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. आपण आज या ठिकाणी वधूवरांना अक्षतारूपी ओझर घेऊन आपला अमूल्य असा वेळ खर्चून आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात, त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपलं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत.
प्रज्ञा आणि अक्षय हे दोघेही आय टीमध्ये का इंजिनियर आहेत. आमच्या संकल्पनेला त्यांनी मोठ्या याने स्वागत केलं आणि विवाहामध्ये तो श्रीजन्म स्वागताचा aathva fera घेतला. माननीय सुधाताई कांकरिया याही त्या विवाहाला उपस्थित होत्या. त्यांनी या विवाहाला गायकवाड परिवाराच्या विवाहाला उपस्थित राहून श्रीजन्म स्वागताविषयी प्रबोधन केलं.
या कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आणि बाहेर इतरत्र लॉन्समध्ये जे पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, सर्वांना विनंती करतो की अतिशय उत्तम अशी बैठक व्यवस्था आपणासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, आपण त्यावर विराजमान व्हावं.
त्याचवेळी माझे मित्र भारत कांबळे हेही त्या गायकवाड परिवाराच्या विवाहाला उपस्थित होते. त्या विवाहामध्ये श्रीजन्म स्वागताचं एवढं मोठं कौतुक आणि लेकीला लेक मानण्याची जी पद्धती त्यांना एवढी भावली आणि त्या सुधाताई कांकरिया यांच्या संबोधनातून प्रेरणा घेऊन त्यांनी या ठिकाणी आज अहिल्यानगर येथे आगरकर मळा या ठिकाणी
सामनगाव हॉस्टेलचे आदरणीय सातपुते सर यांची देखील उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. आपल्यालाही विनंती करतो की आपण समोर यावं आणि आपल्या सन्मानाचा आपला सत्काराचा स्वीकार आपण करावा. तसेच आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय संदीप मते सर आपली देखील उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे, आपल्याला देखील विनंती करतो की आपण समोर यावं आणि आपला सन्मानाचा स्वीकार करावा.
शुभारंभ लॉन्स या ठिकाणी आजच्या गोपाळ मुहूर्तावर हे लग्न होत आहे. चिरंजीव ऋषिकेश त्यांचे चिरंजीव यांच्या विवाह सोहळ्यानिमित्तही हरिभक्तपरायण भारत कांबळे यांनी हा श्रीजन्म स्वागताचा आठवा फेरा या ठिकाणी घेण्याचं निश्चित केलेलं आहे.
उपस्थित सर्व या ठिकाणी आणि पलीकडच्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पुरुष पाहुणे मंडळी बसतील, त्यांची विशेषतः आपण नोंद घ्यावी.
लेका एवढीच लेक भारी हाच संदेश घरोघरी हा जो पंक्ती आहे हे अतिशय या ठिकाणी सार्थ आहे.
त्या ठिकाणी ज्या पाहुणे मंडळी महिला पाहुणे मंडळी बसलेल्या असतील आपल्याला विनंती करतो की आपण उजव्या बाजूला यावं, म्हणजे एका बाजूला पुरुष पाहुणे मंडळी बसतील.
आणि खरं तर या श्रीजन्म स्वागताच्या चळवळीला आमच्या स्नेहांकित सुधाताई कांकरिया यांनी जे व्यापक रूप दिलं, आज त्या चळवळीचं देशविदेशात आणि ग्रामीण खेडोपाडीही स्वागत होत आहे.
आणि संदीपजी मते सर तसेच सन्माननीय सुनीता वरपे मॅडम आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.
यापेक्षा या चळवळीचं हे खूप मोठं यश आहे. या यशामुळं लेकीची आणि लेकाची दोन्हीबद्दलही जे प्रेम आहे ते ग्रामीण भागामध्ये वाढत आहे.
आदरणीय अशोकजी कानडे त्याच्यानंतर लहू कानडे यांचे बंधू सन्माननीय अशोकजी कानडे हे आपला सन्मान या ठिकाणी करतील.
ही चळवळ अशीच पुढे जावी आणि लेकीला सुन सुनाला लेक असं एक संयुक्तिक रूप यावं असं मला या ठिकाणी वाटतं.
आदरणीय अशोकजी कानडे आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मानासाठी यावं. तसेच आवर्जून उपस्थित असलेले गणेश
माझे नाव उद्धवराव रघुनाथ वाघ, राहणार जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी. मी आज या ठिकाणी कांबळे आणि अभंग या शिव शिवविवाहाच्या निमित्तानं उपस्थित राहिलो आणि या ठिकाणी जो काही डॉक्टर सुधा कांकरिया यांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे, आठवा फेरा मंत्र लेका एवढीच लेखी भारी, हाच संदेश घरोघरी आठवा फेरा घेऊ घेऊया, strijanmache swagat करूया, हा जो उपक्रम आहे अत्यंत सध्या समाजामध्ये याची गरज आहे आणि मुली लेका एवढंच मुल मुलगी महत्त्वाची आहे.
आदरणीय शिवाजीराव साळवे देखील या ठिकाणी उपस्थिती आहे, उपस्थिती लाभलेली. आपल्याला विनंती करतो की आपण समोर येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
हा जो काही चळवळ आहे, ही चळवळीला माझा पाठिंबा आहे आणि आपण सर्वांनी या चळवळीत भाग घ्यावा अशी सर्वांना माझी नम्र विनंती.
आदरणीय शिवाजीराव साळवे.